बैठक पार पडली, काय नेमकी चर्चा झाली?
यामध्ये कोल्हापूरसाठी जवळजवळ तीनशे पन्नास कोटीची तेरा गावची प्राधिकरणाच्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून जी पाणी पुरवठ्याची स्कीमचं काम जे चालू आहे त्याचा आढावा घेण्यासंदर्भामध्ये आज ही बैठक घेतली आहे. गेल्या सहा आठ महिन्यामध्ये माझी आज तिसरी बैठक आहे की याच्यामध्ये असणारे सर्व प्राधिकरणातले जे विषय असतात पण ते काम करत असताना कॉन्ट्रॅक्टरला अड येणारी अडचण, त्याचबरोबर ग्रामपंचायतमध्ये असलेल्या जनतेला येणारी अडचणी आणि अधिकारी म्हणून त्यांना येणाऱ्या अडचणी यांचा समन्वय साधण्यासंदर्भात आजची बैठक आहे. आणि हा प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण व्हावा या भावनेतून आजच्या बैठकी आहेत. त्याच्यामध्ये जॅकवेलचा विषय असेल, नवीन टाक्या उभ्या करण्याचा विषय असेल, अंतर्गत डिस्ट्रीब्युशन झालं पण ते जुनं नवीन करण्याच्या दृष्टिकोनातून असेल, बऱ्याच ठिकाणी नवीन लाईन टाकलेत पण आणि जुनी लाईन पण चालू आहेत. म्हणजे ह्या दोन्हीमध्ये प्रॉब्लेम काय होतो की नवीन काम केल्यामुळे जुन्या लाईन बंद आहेत, त्या चालू करण्याच्या संदर्भामध्ये जिथं बऱ्याच वेळा लाईन उकरून ठेवली पण त्याचं पॅचवर्क वगैरे झालेलं नाही, अशा सगळ्या गोष्टी आहेत की त्या पूर्ण करण्याच्या संदर्भात एक आढावा आहे आणि त्याच्यामध्ये लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि लोकांना मुबलक आणि व्यवस्थित पाणी मिळण्याच्या दृष्टिकोनातून आजची बैठक.
काही गावांमध्ये प्रलंबित आहेत कामं, अर्धवट आहेत, नेमकी काय कारण अधिकाऱ्यांना?
त्याच्यामध्ये आजच मी आज आत्ताच आपण ऐकलं असेल या बैठकीमध्ये मी अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करत असताना इथले इन्चार्ज जे आहेत ते आपल्याला पूर्णपणे माहिती देत आहेत, पण ह्याच्यावरती सुद्धा जे आहेत वरिष्ठ त्यांना बोलवून घ्या म्हटलंय, कारण अधिकारी प्रमुख आणि हे एवढी मोठी स्कीम जवळजवळ तीनशे साडेतीनशे कोटी रुपये या भागासाठी येते आणि त्याचं काम अत्यंत संथ गतीने चालू आहे. या संदर्भातच ह्या बैठक आहे आणि याच्यामध्ये त्याला गती कशी मिळावी आणि लवकर कसं काम पूर्ण व्हावं याच्यासाठी आजची बैठक आपण त्यामध्ये घेतलेली आयोजित केलेली आहे.
स्थानिक अधिकारी कुठं दुर्लक्ष करतात असं वाटतं?
नाही, असं नाही आहे याच्यामध्ये, कारण अधिकारी सातत्याने त्यांना फोर्सफुली काम करण्यासंदर्भात सूचना देत आहेत, पण अधिकारी आणि यांचा समन्वय प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही या बैठकी घेऊन याचं काम प्रगतीपथावर आणण्याचा दृष्टिकोन आमचा प्रयत्न आहे, त्यासाठी आजची बैठक घेतली.
ओके, धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.